नमस्कार मित्रांनो मित्रांनो नुकतेच महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी डिसेंबर महिन्याचे पैसे जमा करण्यात आले आहेत. परंतु मित्रांनो, काही लाडक्या बहिणीच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे जमा नाही झालेत. तर मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झाले किंवा नाही याची तपासणी कशी करायची, तसेच मित्रांनो पैसे जमा झाले नसतील तर या ठिकाणी काय करावे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात किती पैसे जमा झाले याची तपासणी कशी करायची अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे चेक करायचे आहे त्या लाडक्या बहिणीचे फॉर्म तुम्ही ज्या मोबाईलवरून भरला असेल त्या मोबाईलमध्ये क्रोमोझोन ओपन करा. क्रोमोझोन ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण महाराष्ट्र नावाची एक वेबसाईट आहे, ती सर्च करा. ती सर्च केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदार लॉग इन नावाचे एक ऑप्शन दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ज्या मोबाईलवरून फॉर्म भरला असेल त्या मोबाईलचा नंबर या ठिकाणी टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जो पासवर्ड तयार केला असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाका. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी खाली एक कॅप्चा दिलेला असतो, तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी उजव्या कोपऱ्यावरती तीन डॉट दिसत असतील, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी यापूर्वी यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे तुम्ही ज्या महिलांचे फॉर्म भरले असतील त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या महिलेचे तुम्हाला पैसे चेक करायचे आहे त्या महिलेचे नावासमोर तुम्हाला या ठिकाणी शेवटी एक सिम्बॉल दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला त्या महिलेचे आत्तापर्यंत किती पैसे पडले याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. तर मित्रांनो, ज्या महिलेचे पैसे आले नसतील त्या महिलांसाठी या ठिकाणी तुम्हाला उजव्या कोपऱ्यावरती तीन डॉट दिसत असतील, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तक्रार नावाचे एक ऑप्शन दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी परत उजव्या कोपऱ्यावरती ॲड गाईडलाईन म्हणून एक ऑप्शन असेल, तिथं क्लिक करा.
तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. तर मित्रांनो, ज्या महिलाचे तुम्हाला पैसे आले नसतील त्या महिलेचे या ठिकाणी आधार क्रमांक टाका. आधार आधार क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्डची समोरील बाजू आणि मागची बाजू अपलोड करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे त्यांची तक्रार नोंदवू शकता.